नमस्कार, मी अमिता, तुम्ही पाहत आहात E6TV Marathi. आज 5 डिसेंबर रोजी तब्बल 80,000 शाळा बंद आहेत. 2024 मधील संच मान्यता धोरण रद्द करा आणि TET परीक्षेमुळे वाढलेला संभ्रम दूर करा या शिक्षक संघटनाच्या प्रमुख मागण्या आहेत. यावर योग्य तोडगा न निघाल्याने राज्यातील सर्व शासकीय आणि खासगी अनुदानित 80,000 शाळा बंद ठेवण्याचे आवाहन शिक्षक संघटनांनी केले आहे.
राज्यात आज शिक्षक संघटना शिक्षण विभागाचा विभागीय कार्यालयात निवेदन देणार आहेत. संच मान्यता धोरणानुसार राज्यातील हजारो शाळांमध्ये केवळ एक अथवा दोनच शिक्षक नियुक्त होतील. विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान होईल असा दावा शिक्षक संघटनांनी केला आहे. बंदमध्ये सहभागी झाल्यास एक दिवसाचे वेतन कपातीचा आदेश माध्यमिक शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी दिला होता, पण शिक्षकांवर त्याचा काहीही परिणाम झाला नाही. शिक्षक आंदोलनावर ठाम आहेत. यामुळे मोठा पेच निर्माण झाला आहे. शासनाच्या आदेशानंतरही शिक्षक संघटना आजच्या आंदोलनावर ठाम राहिल्या. वेतन कपातीची ही भीती सरकारने घातली, पण त्याला संघटना बदलल्या नाही. आजच्या आंदोलनात सर्व प्राथमिक, माध्यमिक, शिक्षकेतर संघटना, संस्था चालक, शिक्षण सेवक आणि मुख्याध्यापक संघटना एकत्र आल्या आहेत. तर या संपाला विरोधक आणि सत्ताधारी अशा शिक्षक आमदारांनी पाठिंबा दिला आहे. 2 वर्षात TET pass न झाल्यास शिक्षकांवर टांगती तलवार तर आहेच, पण संच मान्यतेचा प्रश्नही ऐरणीवर आला आहे. ग्रामीण भागात मराठी शाळा बंद पडत असल्याने अनेक पद आता रिक्तच नाही तर कायमची संपण्याची भीती आहे. तसेच इतरही अनेक प्रश्न आ वासून उभे टाकले आहेत. त्यामुळे यावेळी शिक्षकांनी कोणत्याही दबावाला न जुमानता बंदचा झेंडा उचला केला आहे.
पुढच्या बातम्यांसाठी पाहत रहा E6TV Marathi.